बातमी पनवेलमधून. पनवेल बस स्थानकावर प्रवाशांचे हाल होत आहेत. सत्याहत्तर नंबरचा बस थांबा आहे आणि या ठिकाणी प्रवाशांना बसायला फक्त एकच बाकडा आहे, बाकी दोन जागा ह्या तुटलेल्या आहेत. डाव्या बाजूला असलेला थांबा याला तीनही बाकडे आहेत, तर हा थांबा रिक्षावाले वापरतात. तरी हा थांबा सत्याहत्तर बससाठी द्यावा अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. या प्रकरणी प्रवाशांनी पत्रव्यवहार सुद्धा केला, मात्र तरीही प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. सत्याहत्तर बसची रांग थेट रेल्वे तिकीट घरापर्यंत जाते, त्यामुळे रेल्वे स्थानकात जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रवाशांनाही याचा त्रास होतोय. त्यात फेरीवाले असतातच, म्हणून हा थांबा डाव्या बाजूला असलेल्या चांगल्या स्थितीतील ठिकाणी द्यावा, जेणेकरून सगळ्यांना सोयीस्कर होईल अशी मागणी इथल्या प्रवाशांनी केली. प्रशासन मात्र लक्ष देत नाही, त्यामुळे अखेर प्रवाशांनी जय महाराष्ट्रकडे धाव घेतली आहे.
सेव्हन्टी सेवन नंबरची जी बस आहे, म्हणजे सत्याहत्तर नंबरची पनवेलवरून नेरेला जाणार आहे किंवा शांतिवनला, त्याच्या प्रवाशांना असं वेठीला धरलं जात आहे की काय विचारू नका. वरपासून खालपर्यंत आम्ही सगळ्यांना सांगून झालं, अजिबात त्याच्याकडे बघितलं जात नाही. त्याचं कारण रिक्षाचं राजकारण आहे आणि हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. लोकांनी अशी डिमांड केली होती की पहिली गाडी ज्या वेळेला येते त्यावेळेला रेल्वे लाईन तोपर्यंत आम्हाला त्या वेळेपर्यंत हवं आणि जा परत घरी जाण्यासाठी गाडी हवी, पण त्याच्यावर काही उपाय केला जात नाही.